भोजलिंग ट्रॅव्हल्समध्ये स्वागत आहे सर्वांचं. ही जी तुम्ही गाडी बघता, गेले 9-10 वर्ष झालं जुनोनी ते मुंबई कायम डेली सर्व्हिस यांची चालू असते. आपण पुढं कस्टमर फीडबॅक घेणार आहे. ह्याच्या आधी भरपूर तुम्हाला मी माहिती दिलेली आहे, तर पाहू शकता, बसून जावा किंवा निवांत मस्तपैकी झोपून जावा. आणि नवीन अजून एक सर्व्हिस सुरू होणार आहे.
तर मी आटपाडी ते कॉटन ग्रीन नियमित प्रवास करत असतो. आपले ऑफिस भोजलिंग ट्रॅव्हलचे ऑफिस स्टाफ असेल किंवा ड्रायव्हर मामा असेल किंवा मॅनेजर वगैरे, सर्व एकदम कोऑपरेटिव्ह स्टाफ आहे आणि प्रवास एक नंबर आहे. प्रवास मस्त आहे, यावंच लागतंय.
तर माझं नाव अमोल गडदे. मी गौडवाडी ते घाटकोपर असा प्रवास करतो. ही गाडी चालू झाल्यापासून मी कायम या गाडीनेच प्रवास करतो. यांची बुकिंग सिस्टम एक नंबर चांगली. ज्या दिवशी आपलं जायचं तारीख असेल त्या दिवशी 2 ते 3 वेळा ऑफिसवरून कॉल येतो, तर मॅनेजरचा पण फोन येतो आणि येण्या जाण्याला प्रवासाला अजिबात कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही.
मी नेहमी जातोय भोजलिंगना, आहे मस्त आहे हा. ना तुम्ही यावंच लागतं या.
नाद करते.
नाद करते का भोजलिंग?
नाद करते का? यावंच लागतं. भोजलिंग ट्रॅव्हल्सने प्रवास करावाच लागतो. जसं की तुम्ही कस्टमर फीडबॅक ऐकलाच, तुमच्या कोणत्याही शुभ कार्यासाठी जर तुम्हाला ट्रॅव्हल्स पाहिजे, टेम्पो ट्रॅव्हलर पाहिजे किंवा एर्टिगा गाडी पाहिजे, अशा अनेक प्रकारच्या गाड्या यांच्याकडं भाड्यानं भेटतात. त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती. भोजलिंग ट्रॅव्हल्स, म्हसवड.